shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सव्वीस सप्टेंबर, वार गुरुवार आणि आज आलेले आहेत gurupushyamrutt योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा gurupushyamrutt योग हा तयार होतो. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो, म्हणून या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची आपल्याला कृपादृष्टी मिळत असते आणि म्हणूनच या गुरुपुष्यामृत योगाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीसोबतच भगवान श्री हरिविष्णू, कुबेर देवता आणि आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा करायची असते. आपल्या कुटुंबावरती कुलदेवीचा आशीर्वाद असणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि म्हणून या दिवशी कुलदेवीची सेवा सुद्धा करायला महत्त्व दिलं जातं. हे पुष्य नक्षत्र इतके महत्त्वाचे मानले जाते की या नक्षत्रावरती माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करत असतात. या गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात त्या घरात माता लक्ष्मी ही सदैव स्थिर राहते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवार गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी आपल्याला घरात कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. माता लक्ष्मीची अखंड कृपादृष्टी ही आपल्या कुटुंबावर राहील. आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. तर पहा, संध्याकाळी हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये किंवा एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक आंब्याचं पान टाकायचं आहे आणि हे गंगाजल त्या आंब्याच्या पानाने आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे.
हे गंगाजल घरामध्ये शिंपडत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. हे गंगाजल आपल्याला देवघरामध्ये तसेच तुळशीपाशी कुटुंबातील जे काही सदस्य असेल तर त्यांच्यावरती सुद्धा तुम्हाला हे थोडं थोडं गंगाजल जे आहे तर ते शिंपडायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्रसुद्धा घेऊ शकतात. हे गोमूत्र तुम्ही शिंपडलं तरीही चालेल. जेव्हा आपण हे गंगाजल किंवा गोमूत्र आपल्या घरामध्ये शिंपडतो तेव्हा घर जे आहे तर ते पूर्णपणे पवित्र होते. घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते. आणि यानंतर हा दुसरा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. घरामध्ये नियमितपणे कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे सुगंधित राहते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, ज्यामुळे घरातील वातावरण हे आनंदी राहते. यामुळे घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी, पैसा हा कायम टिकून राहतो. तसेच घरामध्ये नियमितपणे कापूर जाळल्याने घरातील पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष सुद्धा दूर होतो. घरात कापूर जाळल्याने घरात वाईट शक्ती ही येत नाही. आपल्या कुटुंबाचं, आपल्या घराचं वाईट नजरेपासून नेहमी संरक्षण होत असतं. तसेच हा कापूर जाळल्याने कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंध हे सुधारू लागतात. गैरसमज आणि वाद हे देखील दूर होतात. घर आणि मन हे नेहमी स्वच्छ आणि शांत राहते. भांडणाची शक्यता जी आहे तर ती घरातील कमी होते. आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असेल, सतत वाद विवाद, कलह, भांडणे होत असेल, पैसा टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, सतत मुलं आजारी पडत असेल, मुलांना वाईट नजर लागत असेल, घराला नजरदोष लागलेले असेल, काही पितृदोष असेल, महत्त्वाची कामे पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामात यश मिळत नसेल, घरामध्ये शुभ कार्य घडून येत नसेल, यासारख्या अडचणी तुमच्या घरामध्ये असेल तर हा एक उपाय तुम्ही आज गुरुपुष्यामृत योगावरती नक्की करा. हा उपाय केल्याने याचं फळ तुम्हाला जे मिळणार आहे तर ते अखंड राहणार आहेत, ते कधीही संपणार नाही. इतकं महत्त्व या गुरुपुष्यामृत योगाला दिलं जातं. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतरनं रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. उपाय हा आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा, अगरबत्ती ही लावून घ्यायची आहेत. यानंतर आपल्याला एक मातीचं भांडं किंवा मातीची पंती जी असते तर ती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. परंतु मातीची पंती असेल तर तीच घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
या पंतीमध्ये तुम्हाला अगदी थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर असेल तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. या कापरावरती तुम्हाला दोन लवंगा ठेवायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. दोन हिरवी वेलची तुम्हाला त्यावरती ठेवायची आहेत. यानंतर थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहेत आणि यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरातील लहान मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत. घरात एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची आहेत. आपल्या घरातील एखादी व्यक्ती व्यवसाय करत असेल, नोकरी करत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही मोहरी उतरून घ्यायची आहेत आणि ही मोहरीसुद्धा तुम्हाला त्या पंतीमध्ये म्हणजे त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायची आहेत. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला त्यावरती एक तमालपत्र ठेवायचं आहे. तमालपत्र म्हणजे ज्याला आपण तेजपत्ता असंही म्हणतो. खास करून आपण त्याचा वापर हा मसाल्यामध्ये करतो, परंतु या तमालपत्राचे उपाय जे आहेत तर ते आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेले आहेत. तमालपत्र हे घरात जाळल्याने घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून एक तमालपत्र त्यावरती ठेवायचं आहे आणि यानंतर वरून तुम्हाला एक ते दोन थेंब गाईचं तूप जे आहे तर ते टाकायचं आहे. नसेल तूप नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, परंतु ज्यांच्याकडे तूप आहे त्यांनी आवर्जून त्यावरती तूप टाका, कारण तुपाचा वास हा लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हे तूप जेव्हा आपण त्यावरती टाकतो आणि कापूर प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. म्हणून थोडंसं तूप टाकायचं आहे आणि यानंतर हा कापूर आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. घेताना एक मोठी प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला ही जी पंती आहे तर ही ठेवायची आहे आणि यानंतरच हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला चटका हा लागणार नाही. काही वेळासाठी हे भांडं तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. यानंतर हे भांडं तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण आपल्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. फिरवत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या प्रभावी मंत्राचा जप करत संपूर्ण घरात याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. उपाय करत असताना घराच्या खिडक्या, मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे. यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत दरवाजा हा तुम्हाला उघडा ठेवायचा आहे. हे भांडं शांत झाल्यानंतर ना यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला एका झाडाला टाकून द्यायचं आहे. तुळस असेल, मनी प्लांट असेल, शमीचं झाड असेल त्याला टाकू नका. या व्यतिरिक्त दुसरी कुठली झाडे असेल तर त्या झाडांना तुम्हाला हे पाणी आहे तर हे अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. हा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतील.
तसेच तुमच्या घरामध्ये जर सतत नवरा बायकोची वाद होत असेल, सतत अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, एकमेकांचे विचार पटत नसेल, तुमच्या नातेसंबंधामध्ये भरपूर असं अंतर आलेलं असेल तर तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी एक उपाय सांगते, तो नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्या तुम्हाला प्रज्वलित करून त्याने तुम्हाला माता लक्ष्मीची जी कोणती आरती येते तर ती आरती तुम्हाला करायची आहे. आरती ओवाळताना नवरा आणि बायको या दोघांनी ओवाळायचे आहेत आणि ही आरती तुम्हाला करायची आहे. ही आरती करून झाल्यानंतर ना दोघांनी मनोभावे माता लक्ष्मी भगवान श्रीहरी यांच्याकडे तुमच्या वैवाहिक जीवनातील ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तुमच्यामध्ये जे अंतर आलेलं आहे तर ते दूर व्हावे, तसेच सुख शांती ही कायम टिकून राहावी अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि असा हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. अशा पद्धतीने हे दोन उपाय तुम्हाला आज गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी करायचे आहेत. आणि पहिला उपाय जो सांगितला तर तो तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.